आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळे शहर विधानसभा मतदारसंघात तब्बल पंचेचाळीस हजार बोगस मतदारांनी मतदान केल्याचा माजी आमदार अनिल गोटे यांचा गंभीर आरोप. एकाच नावाच्या व्यक्तीने कमीत कमी पाच ते सहा अशा सत्तावीस हजार बोगस मतदारांनी केले मतदान, अनिल गोटे यांचा आरोप. विधानसभेच्या निवडणुकीत धुळे शहर विधानसभा मतदारसंघात तब्बल पंचेचाळीस हजार बोगस मतदारांनी मतदान केलं असून सत्तावीस हजार मतदान एकाच नावाच्या कमीत कमी दोन आणि जास्तीत जास्त पाच सहा अशा सत्तावीस हजार बोगस मतदारांची यादी आपल्या हाती लागल्याचा खळबळजनक आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. याबाबत तत्कालीन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्याकडे केलेल्या तक्रारीची साधी चौकशी देखील करण्यात आलेली नाही. तसेच बोगस मतदान करून घेण्यासाठी बी एल ओ यांना प्रत्येकी वीस हजार रुपयांची आगाऊ रक्कम देण्यात आल्याचा आरोप देखील हा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
हे पुस्तक आहे की विधानसभेमध्ये पंचेचाळीस हजार इतकं बोगस मतदान झालं आणि ते मी पुराव्यासह सिद्ध करून दिलेले आहे. एकेका नावाचे एकाच नाव, एकच पत्ता, एकच वय, सात सात नावं आहेत त्याच्यामध्ये. हे मी तुम्हाला आता दाखवून दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की माझं राग आणि माझा हरकत ही कुठल्याही राजकीय पक्षावर, संघटनेवर नाही, व्यक्तीवर नाही, भ्रष्ट झालेल्या यंत्रणेवर माझा हे आहे. जसं निवडणूक आयोगावर सगळेजण टीका करतात, तसं माझं म्हणणं की धुळ्याची सगळी निवडणूक यंत्रणा ही भ्रष्ट झालेली होती आहे. बीएलओ सात नावं, एकच वय, एकच घर नंबर आल्यानंतर बीएलओचं काम नाही का हे नावं कमी करण्याचं? काय आलं लक्षात? तर याच्यामध्ये बीएलओ पासून जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणजे कलेक्टर पर्यंत सगळे लोक भ्रष्ट झालेले आहेत, सगळे लोक जबाबदार आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.